सध्या आयपीएल 2025चा धमाका सुरू आहे. क्रिकेट प्रेमी आयपीएलमय झाले आहेत. मात्र आता उत्सुकता लागली आहे ती T20 लीगची. आयपीएल नंतर आता टी20चा थरार रंगणार आहे. महत्वाची बाब म्हणजे यात अजिंक्य रहाणे, सूर्यकुमार यादव, श्रेयस अय्यर या आयकॉन खेळाडूंची नावंही जाहीर करण्यात आली आहेत. मुंबई क्रिकेट असोसिएशनने मंगळवारी T20 Mumbai लीगमधील आठ संघातील आयकॉन खेळाडूंची नावं जाहीर केली. सूर्यकुमार यादव, अजिंक्य रहाणे, पृथ्वी शॉ, शिवम दुबे, श्रेयस अय्यर, शार्दुल ठाकूर, तुषार देशपांडे, सरफराज खान यांचा समावेश आहे. त्यामुळे क्रिकेट चाहते भलतेच खुश झाले आहेत. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. प्रतिष्ठित समजली जाणारी T20 league 26 ते 8 जून पर्यंत वानखेडे स्टेडियमवर रंगणार आहे. त्यामुळे क्रिकेट चाहत्यांसाठी ती पर्वणीय ठरणारच आहे. T20 लीगमध्ये आठ संघांचा समावेश करण्यात आलाय. आता पाहूयात कोणते क्रिकेटपटू कोणत्या टीम मधून खेळणार आहेत ते. खेळाडू आणि संघांची नावं पुढील प्रमाणे: Suryakumar Yadav, Triumph Knights, Mumbai North East. Ajinkya Rahane, Bandra Blasters. Prithvi Shaw, North Mumbai Panthers. Shivam Dube, ARCF Andheri. Shreyas Iyer, Sobo Mumbai Falcons. Shardul Thakur, Eagle Thane Strikers. Tushar Deshpande, Mumbai South Central Maratha Royals. Sarfaraz Khan, Akash Tigers, Mumbai Western Suburb. MCAचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांनी आयकॉन खेळाडूंचं तोंड भरून कौतुक केलंय. असामान्य कामगिरी करून या आठ आयकॉन खेळाडूंची नावं जाहीर करताना आनंद होतोय. हे खेळाडू म्हणजे मुंबई क्रिकेटचा वारसा, वृत्ती आणि गुणवत्तेचे प्रतीक आहेत. या खेळाडूंचा समावेश केल्याने इतर खेळाडूंना प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळेल. त्याचबरोबर या आयकॉन खेळाडूंसोबत खेळल्यामुळे शिकण्याची उत्तम संधी मिळेल, असं अजिंक्य नाईक यांनी सांगितलंय. भारतासाठी नव्या दमाचे खेळाडू शोधणं, त्यांना घडवणं यासाठी आम्ही बांधील आहोत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धा गाजवणाऱ्या या आयकॉन खेळाडूंमुळे T20 लीगची शान वाढेलच. इतकंच नव्हे तर थरारक खेळ आणि अविस्मरणीय अनुभवही घेता येतील, असंही अजिंक्य नाईक यांनी सांगितलं. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.